नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करते. Kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करते. आज नवीन ब्लॉग आहे, थोडासा वेगळा हटके आहे. आपला निखिल आहे, माझा वा मेवणीचा मुलगा म्हणजे भाचा, त्याच्या म्हणजे आमच्या सुनेची ओढभरणी आहे, बोलतात ना ते dohale jevan, त्यासाठी आम्ही त्या कार्यक्रमात चाललो आहे. पूर्ण परिवार दोन गाड्या काढतोय, काही ॲबसेंट आहेत. योगेश नेहमीप्रमाणे. योगेश हाय बोल, हाय बोल, तू पण हाय बोल, हाय हॅलो. आणि आपला हा छोटा नवीन ड्रायव्हर आहे आपला, हा थोड्या वेळाने गाडी हा घेणार आहे ना, तू चालवणार आहे ना, हा चालवणार आहे गाडी, चालवणार आहे. हा काय बोलला?
पप्पा सोबत.
पप्पा सोबत चालवणार आहे. आणि हा चला, आणि आम्ही आता निघतोय. हे रुणाल चालवणार आहे. रुणाल हाय बोल, हाय बोल. हा गुड मॉर्निंग रा राजेश गुड मॉर्निंग. <laughs> आणि थीम आहे आमची blue pink, blue pink theme आहे, पण मामा सपोर्ट करतोय पिंकला.
Blue blue pink.
मामा आमच्या साईडने आहे.
हा बोली चला पिकनिकला निघालो आहे. गणपती बाप्पा मोरया.
कुठे गेली हेमा? काय बोलतो अशी गाडी घेणं बोलता.
एक नंबर. पर्यावरण वाचवा, पर्यावरण, झाडे लावा झाडे जगवा, ग्रीन गोरेगाव. हा हाच तो सगळ्यांना थीम दिली. हे असे ब्ल्यू आणि पिंक पाहिजे. आणि हा बघा, हा ब्ल्यू नाही आहे, फालतूगिरी आहे ही. इथे पिंक आहे. हे लोकांनी सपोर्ट केला आहे. लेडीज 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 फील्डमध्ये गेले ते लोक. या लोकांनी गुलाबीला सपोर्ट केला आहे, पिंक पिंक. हे आम्ही बाबा हे थीम ठेवल्याप्रमाणे आम्ही आलो आहे. अरे बॉईजमध्ये तुला व्हाईट वाटतोय,
अरे ब्ल्यू आहे बाबा, एकदम
ह्याचा ह्याचा आहे थोडा ब्लीच थोडासा वाटतोय.
अरे मी पायनॅपल पण घेऊन आलोय बघा.
पायनॅपल हे रुद्र, तू नाही घातलं काय ब्ल्यू पिंक ब्ल्यू?
चाय बी कोणाला
आम्ही आम्ही आपले बॉईज,
चहा
चहा पाहिजे?
आम्ही आपल्या बॉईज मध्ये काय गेलेलो आहे की आम्हाला अजून एक पार्टनर पाहिजे.
नको, चहा झाला सगळा.
पुढे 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 आम्हाला अजून एक पार्टनर पाहिजे.
बरोबर.
ब्लू फुगे फुटतायत,
आणि प्र प्रमोद काका बोलतायत अं, फुगे जरा फुटतायत आपोआप, पण त्याच्यातले ब्लू फुगे फुटतायत, हा पिंक राहतायत.
ब्लू फुगे फुटतात, बाकी
फुटतात म्हणजे काय नक्की म्हणायचं काय?
म्हणजे फुटतात म्हणजे तो बा करताय.
फुटतायत म्हणजे हा बरोबर.
अंबानी आणली पुढे वगैरे सगळं.
निखिल, काय काय ठेवलं रे?
थांब, मी आले की परत मस्त ना.
हे कालचं उरलेलं सगळं सतरा.
काय हे रॉंग आहे.
तुला सांगायचं हेच खा म्हणजे.
चॉकलेट्स आहेत, आ,
पुरणपोळी, हा केक.
काय कचोरी आहे, शेव आहे, मिठाई आहे, डाळ आहे, जिलेबी, कचोरी, बिस्किट्स.
हे नाही, पाणी कशाला सुटते?
हे काय आहे? हे काय आहे?
ते सगळे ते mix item आहेत ना.
mix dry Fruit.
Mix mix dry fruit आहे. नाही, ड्रायफ्रूट नाही रे.
हा, मिक्स
हो, ड्रायफ्रुट्स आहेत.
हा, ड्रायफ्रूट्स आहेत. वाव.
किवी वगैरे ते सगळं.
हा मेकअप चालू आहे, पण एवढा सन्नाटा आहे भाई, फुल टेन्शनमध्ये आहेत सगळ्या.
अभय कुठे गेला?
का रे?
नाही ते नाही ते इथे गाणी बोलूया का आता एक एक?
हां, गाणी बोला ना. ॲक्च्युली कसं माहिती आहे, प्रत्येक कार्यक्रमात म- बायका गाणी बोलतात, तू बोलायला पाहिजे. आरती बोल, गाणं बोल. हा, तू बोल हर्षदा.
ते तशीवाली गाणी आठवा लागतील मला.
तशीवाली म्हणजे कशीवाली?
बेबी शॉवरला बोलतात ती ना.
हां हां, म्हणजे तशीवाली म्हणजे कशी?
तिला तसेवाले येतात गाणे, तिला असेवाले गाणे येतात.
थांबा, आठवते आठवते.
ॲटलास्ट मेकअप झालेला आहे. मेकअपसाठी खूप वेळ घेतलेला आहे आणि आमची हिरोईन मस्त सुंदर दिसते, छान, एक नंबर. थोडा लुक चेंज झालेला आहे तिचा, एक नंबर भारी. आणि मेन सेलिब्रिटी आजची काय आहे? हे काय आहे?
बसू आम्ही.
काय कार्यक्रम काय आहे? <laughs> नाही माहीत. काय कार्यक्रम आहे माहीत नाही आहे.
मावशी.
आणि फोटो सेशन सुरू आहे. परडी घेऊन फोटो काढतात. ही परडी का असते हा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. मला परडी का घेतात ते?
फुलं वेचायला चालली ती आता गरोदरपणी.
हम्म, ही प्रथा आहे. हां, आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे, डोहाळे जेवण आणि काय असतं ना, ओटभरणीला परडी महत्वाची आणि चंद्र एक, चंद्र पण महत्वाचा आणि धनुष्यबाण एक महत्वाचं आहे.
परडी म्हणजे ते पान सुपारी आहे.
ह्याचं मी गुगल सर्च करेन नंतर का ते.
काय
एक नंबर, एक नंबर. निखिल, हा हा हे बाण का चालवतात काय माहिती आहे का तुला?
हो का?
नाही माहीत.
ते देवसेना विचारतो, देवसेनेला.
हा देवसेना, हा तिचा लुक देवस्थानासारखाच आहे रे, पण तू बाहुबली वाटत नाही रे.
हे धोनी,
आता डोहाळे जेवण बोललं ना म्हणजे ओटभरणीच्या कार्यक्रमाला सध्या आपल्याकडे एक नवीन फॅड आलं आहे. ही थीम बघताय तुम्ही, गुलाबी आणि ब्ल्यू. ब्ल्यू म्हणजे काय आहे का बॉय, आणि पिंक कलर म्हणजे गर्ल.
गर्ल.
म्हणजे आता त्यांची परीक्षा पण होईल थोड्या वेळाने, नंतर ती काय बर्फी मिठाई वगैरे ठेवून ते बघतात वगैरे.
खूप कठीण आहे परीक्षा.
हां, आणि कठीण परीक्षा आहे. आता ही जी थीम होती त्याप्रमाणे आम्ही पण कपडे घातलेले आहेत, कोणी नाही घातलेत त्याच्या.
अरे मिठाई नाही आणली ब्लू कलरची.
हे बघा इथे पिंक कलरच्या साड्या घालून आलेल्या आहेत. आणि हे हा बघा इकडे हे प्रमोद काका म्हणजे आपल्या फील्डमधले आहेत, <laughs> माझा प्रश्नच येत नाही.
ब्लू कलरची मिठाई
<laughs> ब्लू कलरची मिठाई पाहिजे. अजून काय काय ब्लू कलरचं आहे तर बघा. आणि काका पळाले. ओटभरणीचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि निखिलची ओटी कोण भरत नाही आहे.
खायला बसलोय.
निखिल निखिल वाचलाय का त्याला? निखिल हे मिठाईने ओटी भरली तुझी.
कोणी खाल्ला माहित नाही.
हा, तुला बघितलं?
काय बघ ना,
हा, दाखव तुला.
मेन सेलिब्रिटी आहेत दोघं जण, त्यातल्या त्यात ती जास्त, कारण तिची ओटभरणीचा कार्यक्रम आहे. dohale jevan, dohale jevan म्हणजे माहिती आहे का काय? आता या बायकांना प्रश्न विचारायचा आहे मला, dohale jevan आणि ओटभरणीचा कार्यक्रम का करतात? आता तुम्हाला प्रश्न आहे, ओटभरणीचा कार्यक्रम म्हणजे काय काय करतात?
मला प्रमोदला बोलवलं, पिक्चर राजाने बोलवलं, कोणाला बोलवलं?
ओटभरणी डोहाळे जेवण आहे ना हे, ओटभरणीचा कार्यक्रम ना बोलतात, काय म्हणजे काय त्याच्या मागे कोणाला?
काय त्याच्यामध्ये आता काय ओटी बिटी तिला तीन महिने काय प्रोग्राम मध्ये वगैरे जायचं नाही, आता आज प्रोग्राम.
अच्छा हेच आहे. ये छप्पन ये ये क्या है? ये भगवान, हे हरिराम, ये ना क्या हो गया?
काय कोणाचं काय छप्पन भोग ठेवले तर नवरी आपल्या आई होणार तिच्यासाठी. आणि हा बघा संपवले कुरकुरे. अरे एक प्लेट संपली.
इधर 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 पार्सल दे रहा है,
ए जा पाच रुपयाचे कुरकुरे घेऊन ये, संपवले पोराने.
इधर पार्सल दे रहा है वो लाके.
सर्वप्रथम इथे लक्ष द्या, आपल्याकडे हे जे डोहाळे जेवण आहे आणि हे ते छप्पन भोग ठेवलेले आहेत. डोहाळे जेवण म्हणजे असं बोललं जातं की जी आई होणार असते तिला डोहाळे लागतात, म्हणजे तिला काय काय खायची इच्छा होते. आणि ह्या दिवशी सातव्या दिवशी सातव्या महिन्यात डोहाळे जेवण आणि ओटभरणीचा कार्यक्रम हा ह्याच्यासाठी असतो की ती माहेरी जाते आणि तिचा आराम मिळतो, तिला पूर्ण दोन महिने आराम मिळावा आणि तिचे जे डोहाळे जेवण पुरायचं, तिला जे आवडतं ते तिला पुरवाने पुरवण्याचा कार्यक्रम आजच्या दिवशी असतो, बरोबर की नाही? आणि म्हणून हे डोहाळे जेवण बोलतात ना की तिला जे आवडतं तिच्या आवडीचं ना, निखिलच्या ना ह्यांच्या आवडीचं, फक्त तिच्या आवडीचं आपण ठेवतो. आणि ते छप्पन भोग म्हणजे छप्पन पैकी तिला नक्कीच पाच सहा पदार्थ तरी आवडत असणार, बरोबर ना?
हे सगळे माझ्या आवडीचे पदार्थ आहेत, मी माझ्या डिमांडने मागवलेले आहेत.
सगळे आवडीचे आहेत ना? ओके, म्हणून ते ह्याला डोहाळे जेवण बोलतात. आणि अशा प्रकारे आमचा हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, हे छप्पन भोग इथे आपण लावलेले आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत. मी आता मोजू शकत नाही, नावं सांगू शकत नाही त्यांचे. आणि आता हा कार्यक्रम इथे सुरू होईल आमचा, बरोबर?
मी आता बोल, मी बोलू ना,
आता तू बोल ना. हा, तुला काय
तुला याच्यातला कोणता प्र- प्रकार खावासा वाटतो ते खा.
काय नाही, तू तिला भरव.
सांग, मी बनवतो.
हा, भरव.
डिमांड आली फर्स्ट रसमलाईची.
रसमलाई तिला जास्तीत जास्त आवडते.
मला पण
हे फोटो पण काढा रे कोणीतरी.
मला पण तीच खायची आहे.
रसमलाई खाते. ओ, टाळ्या वाजवा रे.
तिने पण त्यांना भरवलं तर चालेल.
हो चालेल, म्हणजे काय असं त्यांना समजलं पाहिजे ना तुम्हाला, असं कसं एकटा नवरा होणार बरोबर, बिचारा उपाशी आहे रे.
मुकेला पण भूक लागली.
आता काय दुसरं खायचं ते का?
मी अभी तुट पडत.
आता काय खायचंय?
आता मी सगळं खाते.
हा सगळं का एक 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 तुला आवडतं ते सगळं का, खास तुझ्यासाठी आहे आजचं हे.
हा सर.
हा, हे डोळ्या जेवण खास तुझ्यासाठी आहे आणि हे सगळं तुझ्यासाठी आहे. हा, आणि हे बघा कसे बघतायत सगळे, ती एकटी खाते. सगळ्यांचे चेहरे ते आपण पाहू शकता कसे बघा खाते. हा बघ योगेश बघ फुल भाई.
हे दीदी,
या रे या या, आम्ही घे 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 घ्या रे चाटून
झालं बस झालं.
सासूने चाकणा भरवला.
चाकणा भरवला. हा बघ सासूने चाकणा भरवला बोलतो. तिखट आवडतं ना, मग आईला जास्त माहिती, मुली मुलीला काय आवडतं आईला माहिती जास्त नवऱ्यापेक्षा.
मला चाकणा भरवला.
तू तो अभि जुमा जुमा आहे रे, आई तर आई तिने जन्म दिला आईने, <laughs> तिला जास्त माहित.
मी सगळं माझ्या आवडीचं बनवलं.
आवडीचा बनवलं ना, खरंच ग्रेट आहे हा तुम्ही आई, एक नंबर.
नको घेऊ. ए हे बघ.
<laughs> आणि अंकिताचं डोहाळेजेवण आहे का आमचं, आमची पोटपूजा होते.
कचोरी.
हे बघा,
अरे तू तिकडनं ये बाहेर.
ये इकडे ये ये.
आणि हे सगळं आम्ही संपवतोय.
हा ये ये.
आई बाबा होणं त्याचा आनंद दोघांच्या चेहऱ्यावर दिसतोय. छान. आणि आई बाबा दाखव रे
आजी आजी
आजी आजी
बाबा. हेमा हेमाची हेमाची एंट्री झाली आहे, हेमाची एंट्री झाली आहे. मी आजी होणार. हेमा तू आजी होणार? हा हा अच्छा अरे बाबा सही, एक नंबर.
हो, मी नाना होणार.
हा चिट्टे, तुम्ही तुम्ही नाना होणार, तुम्ही नानी होणार.
नाना होणार.
हा हा तू हा ओके. आई बाबा नाना नानी, हा नाना नानी. आणि प्रमोद चित्ते नाना होणार आहेत.
नाना होणार नाना.
काय आनंद वाटतो ना?
अरे आनंद वाटतो म्हणजे काय.
हा मग आता हाच आनंद अजून दोन महिने ठेवा असा, आणि आमच्याकडे जरा लक्ष ठेवा.
हो, प्रश्नच येत नाही.
<laughs> नाना बहुत नाना है.
या.
Okay thank you. मोठी आजी आले. ॲक्च्युली तिथे लिहिलं पाहिजे मोठी आजी. हां असं पुढे कर ना, असं असं पुढे कर ना ताई, मी आजी होणार. हां असं.
बाबा बोल ना, मी बाबा होणार असं.
ओके. काका काका होणार ना, काका होणार.
हा, मग म्हणजे काय?
हा हा मग बोल ना, काका होणार.
काका होणार. असं बोलायचं?
आणि मग काय, हा बा हा दादा दादा दोन तीन दोन तीन वेळा दादा येतोय. आई होणार ते झालं. हा काकी होणार. शाबाश, व्हेरी गुड. आठवते तू बोलल्याशिवाय व्हिडिओ नाही करणार. बोल ताई होणार.
मी ताई होणार.
हा ताई होणार.
हा मामीने आजी.
और परवीन भाई आ गया. कार्यक्रमाची शोभा वाढली आहे फुल. काका आजोबा आहेत, काका आजोबा आणि मावशी आजी, मावशी आजी नवीन स्टाईल आहे ना. और ये मामा आजोबा होणार आहे. ॲक्च्युली मामा होणार नाही, मामा आमचा आजोबा होणार आहे, म्हणून मामा आजोबा होणार आहे. हा रुणाल काका होणार आणि हे आई बाबा, मामी आजी होणार आहे. ही मामी आमची आजी होणार आहे. आणि हा पुन्हा एक काका, छोटा काका. अजून छोटा काका एक सगळ्यात आला नाही आज. मी काका आजोबा होणार, म्हणजे मी निखिलचा काका होतो, आता आजोबा होणार आहे. आणि दोघांना आमच्या रेश्मा आणि माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन दोघांचं. आणि पुढील तिचं जे दोन महिन्याचं जे म्हणजे जो कालावधी आहे हा सुखरूप जावा आणि तिचं जो पुढचं जो म्हणजे डिलिव्हरी आहे ती छान आणि सुखरूप व्हावी अशीच मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि दोघांना सुखी मजा असं एक चांगलंच असं बाळ छानसं. दादा ओके. <laughs> ऍक्च्युली ना अमय आणि पल्लवी हे सगळं बघून ठेवा. हे काय काही दिवसांनी तुमच्याकडे पण आम्हाला यायचं आहे. <laughs> हे असे छप्पन भोग नाही, असे पूर्ण घर भरलं पाहिजे असं आहे. कसं वाटतंय काका होणार?
एकदम एक्साइटमेंट लेवल नेक्स्ट लेवल.
हां, मी काय बोलतो, काही कालांतराने हा हा बॅनर जाऊन हा बॅनर आहे है ना? नक्की ना? पल्लू खुश झाली बा. <laughs> Okay, thank you. <laughs> Net practice चालू आहे. Okay, thank you. मावशी होणार मावशी. एक मिनिट हा. आणि हा पेढा बर्फीचा कार्यक्रम आपला इथे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा आता सगळ्यात एक्साइटमेंट आहे या कार्यक्रमाची थोडीशी. म्हणजे असं काही जरुरी नाही आहे की तसंच्या तसं म्हणजे भविष्य फ्युचर आपण भविष्य बघत नाही आहे, परंतु एक एक्साइटमेंट कार्यक्रम आहे, मस्त एक्साइटमेंट असते याच्यात. या बॉक्समध्ये आम्ही पिंक कलर आणि ब्ल्यू कलरचा केक ठेवलेला आहे. आता पिंक म्हणजे तुम्हाला माहिती आहे, I think मला तुम्ही पाहिलात, पिंक गर्ल आहे आणि ब्ल्यू कलर म्हणजे बॉय. आता निखिल आणि अंकिताला येत्या दोन महिन्यात काय होणार आहे, मुलगा की मुलगी असो काही असो, जे पहिलं आहे पहिलं बाळ असतं ते चांगलं असतं, दोघांनाही आवडतं, परंतु एक एक्साइटेड आणि आणि आपल्या ह्या कार्यक्रमाचा एक भाग आहे, त्याच्यासाठी आपल्या हा कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि हा उत्साही कार्यक्रम आहे आणि सगळ्यांचे डोळे विस्फारलेले आहेत असे मस्त असे. आय प्रमोद काका किधर है? प्रमोद काका आ जाओ, आगे आगे तो आओ ना, या या काका पुढे या. हा भाई तू भी आहे, आजा तू भी आजा. या थोडासा एक उत्साही आपल्याला कार्यक्रम आहे.
खाल्लं ना सगळं.
छोकरा के छोकरी देखना है हमें अभी, बराबर.
चला हा
तुला काय तुला काय पाहिजे? काय काही झाले ना तुला? काही झाले तरी आपण बघूया. चला ओके, कार्यक्रम सुरू करूया का? हा ए हे काय करायचं? हे पल्लू, हे पल हे पल्लू आयडिया दे, काय करायचं? हात ठेवायचा, खोलायचा, काय ते?
बो- हात ठेव. नाही ना, बोट ठेवायचं, बोट ठेवायचं आणि मग हे करायचं.
हा पण कोण ठेवणार आहे हे डिसाईड करा. कोण?
आई आई
आई. आई का? हा तू ओपन करणार. ओके ओके, एक मिनिट. हा चलो स्टार्ट.
हे बाजू.
आणि आता आपण पाहूया या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये अरे हा पूजा करतोय गणपतीची, बघा हा खोलेल. हा हे थांब, आधी नाही आधी नाही, थांब थांब बाबू, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, बस झालं बस झालं बस झालं. आता त्याला हात ठेवते. हा कुठला तू तू ये तो थांब. Start, one two three four. ठेवला ठेवला, हात ठेवलाय. ए ओ आता हे एक मिनिट. हा खोल आता गपचूप सगळ्यांना दाखव.
It's a blue boy. म्हणजे निखिल आपण जास्त समजा बस आमच्या मैफिल मधला पार्टनर येणार आहे. हा आता बरं बरं, सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करा रे सगळे त्याच्या. असो काही असो, एक आज कार्यक्रमाचा भाग आहे आपला. हा येत्या दोन महिन्यात काही असो, ते बोले काही चालेल आपल्याला, बरोबर ना? हा छोटासा केक, आता मोठा कार्यक्रम पुन्हा एकदा आपला केक कटिंगचा baby shower आणि बेबी शॉवरचा आपला हा कार्यक्रम इथे सुंदरसा इथे सुरू आहे.
ए चल बदल.
काय बोलतात? अरे काय बोलणार काय? Happy baby shower आणि केक कटिंगचा कार्यक्रम. किती केक खाणार निखिल? शॉवरचा संपूर्ण कार्यक्रम झाले, केक कटिंग वगैरे झालाय, ते बघा आपला पेढा बर्फीचा कार्यक्रम झाला, त्यानंतर छप्पन भोग आपले झाले. आणि आता आई वडील तिला मंदिरात घेऊन जातील, अंकिताला.
खाली खाली या खाली.
आई वडील तिला मंदिरात घेऊन जाणार आणि मग घरी घेऊन जाणार, कारण तिला ते पुढचे दोन महिने आराम मिळाला पाहिजे म्हणून ती माहेरी येते. ये साई बाबा की जय. बाबांचा आशीर्वाद आहे. साई बाबा की. हे साईनाथा, आमच्या अंकिताचा दोन महिन्यानंतर डिलिव्हरी आहे, तुझा आशीर्वाद पाठीशी असू देत आणि सुंदर असं बाळ आमच्या घरात येऊ देत. तुझा आशीर्वाद पाठीशी आणि तिची तब्येत व्यवस्थित राहू देत बस. <laughs> चला.
साई बाबा बोलते. हा हे बघ काका.
साई बाबा की जय.
जय
फोटो आला तुझा.
तिला बघ ना, बरोबर हे करते ती.
अशा रीतीने संपन्न झाला कार्यक्रम आणि आपलं भोजन व्यवस्था सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, ओके. बैठक आम्हाला नेहमी भारतीय बैठक आवडते, खाली बसून मस्त जेवण जातो छानसं, है ना अंकिता?
मम्मी मी खाली आहे.
Okay.
All the best, पुढचे दोन महिने मस्त आराम कर.
Thank you काका, nice for nice shoot.
Thank you. चल हवा हवा. आणि अशा रीतीने सुंदर कार्यक्रम करून आम्ही पुन्हा एकदा चाललेलो आहोत. Thank you, धन्यवाद प्रमोदजी.
नमस्कार नमस्कार. तुम्ही आलात, आम्हाला आनंद झाला आणि एकदम अ, तुमच्यामुळे अ, या सगळ्या कार्यक्रमाला शोभा आली.
हा हा नाही, आणि आम्हाला पण खूप आनंद आला, जेवण वगैरे खूप छान. काय काय प्रोग्राम कसा था?
मजा आली.
मस्त ना, मजा आहे. छोटासा कार्यक्रम पण फुल एन्जॉय केलाय. फॅमिली कार्यक्रम आमचा म्हणजे एक एक सॉलिड कार्यक्रम होतो आमचा छानसा असा. और आपको सबस्क्राईब करना.
चलो बाय. अशा रीतीने चलो, कार्यक्रम सुंदर झालेला आहे. फॅमिली पब्लिक फिर से आ गई पब्लिक. बहुत दिन के बाद कार्यक्रम हुआ है, बहुत अच्छा हुआ कार्यक्रम, छान सुंदर कार्यक्रम. Bye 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 bye.